नमस्कार मित्रांनो, Education and Technology या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, 99 जागांसाठी बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये सफाई कर्मचारी कम सिपॉय म्हणजे शिपाई पदासाठी जागांची भरती आहे, पदांची भरती आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जागा कॅटेगरी वाईज त्यांची विगतवारी पाहणार आहोत, त्याचबरोबर त्यांची वयोमर्यादा, त्याचबरोबर अर्ज कसा करायचा किंवा कोठे करायचा आणि अर्जाचा नमुना याबाबत आपण इत्थंभूत माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी या व्हिडिओच्या खाली लाल रंगातील असलेल्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन निघालेली भरती संदर्भातील कोणतीही जाहिरातीची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. त्यासाठी सबस्क्राईब शब्दावर क्लिक केल्यानंतर बेल चिन्ह दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची लेटेस्ट सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडल्यास किंवा उपयोगी वाटल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, पद आहे बँक ऑफ इंडियामध्ये सफाई कर्मचारी cum sepoy in staffs cadre in banks. बघा मित्रांनो, जागेंची विगतवारी दिलेली आहे. बघा, एकूण व्हॅकन्सी साईज 99 म्हणजे 99 आहेत. SCसाठी 10 आहेत. Mumbai south zone, north zone आणि नवी मुंबई झोन त्यानुसार विगतवारी आहे. ST कॅटेगरीसाठी 9 जागा आहेत, OBCसाठी 27 जागा आहेत, जनरलसाठी 53 जागा आहेत, एकूण 99 आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर एलिजिबिलिटी क्रायटेरिया 10वी पास. बघा, 10वी पास क्वालिफिकेशन त्यांनी म्हटलेलं आहे 8/5/2012. ऑदर्स बघा, candidate should be able to speak, read and write in local vernacular language. तुम्हाला लिहिता वाचता आलं पाहिजे त्या त्या ठिकाणची लोकलची भाषा असेल ती. तुमची वयाची मर्यादा आहे 18 ते 26 वर्षापर्यंत आहे. बघा, तुम्ही त्या ठिकाणी वयाची मर्यादा 8/5/2012 कंप्लीट ॲज ऑन 8/5/2012 असं म्हटलेलं आहे. रिलॅक्सेशन म्हणजे नंतर त्यांना सवलत आहे वयामध्ये. SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष आणि PWDसाठी 10 वर्ष आहे. मित्रांनो, ही सर्व जाहिरात तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ॲप्लिकेशन आपण जे सबमिशन करणार आहोत, आपण फॉर्म पाठवणार आहोत, त्याचा पत्ता आहे बघा या ठिकाणी दिलेला आहे. The applications as per enclosed format should be sent to Bank of India, post box number 238, Mumbai, GPO Mumbai या पत्त्यावर आपल्याला पाठवायची आहे. आणि त्यावर मात्र तुम्ही मेन्शन करायचं ॲप्लिकेशन फॉर the post सफाई कर्मचारी cum sepoy and name of zone applied for in bold letters on envelope. तुम्ही मोठ्या म्हणजे लिपीमध्ये, कॅपिटल लिपीमध्ये ही सर्व माहिती म्हणजे असं स्वरूपाचं तुम्ही टायटल लिहायचे आणि नंतर ते तुम्ही त्या ठिकाणी पाठवायचे.
The last date आहे बघा 29/8/2018 अखेर. ह्या जागेंची जाहिरात ही मुंबईवरून निघालेली आहे, 13/8/2018 रोजी निघालेली आहे. आज आपण ती आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध केली आहे. बघा मित्रांनो, आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. ॲप्लिकेशन फॉर्म आता आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी तुमचा लेटेस्ट आता फोटो तुम्ही चिकटवायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं ॲप्लिकेशन आहे, तुम्ही जी प्रिंट काढून घ्या आणि त्यामध्ये सर्व माहिती तुमची भरून तुम्ही त्यासोबत या ठिकाणी बघा the following documents and undertake to produce the original and when required. त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस ओरिजिनल मागते त्यावेळेस तुम्ही हे सगळे त्यांना सबमिट करायचे आहेत बघा. आणि नंतर प्लीज टिक अप्रोप्रिएट आयटम तुम्ही त्याला टिक करायचं आहे. नंतर तुम्ही सही ठिकाण आणि डेट टाकून हा फॉर्म तुम्ही पाठवायचा आहे. यासाठी कोणती फी नाही मित्रांनो, तुम्ही हा फॉर्म आत्ताच्या आत्ता लगेच भरून तुम्ही अप्लाय करू शकता. 99 जागांसाठी भरती आहे मित्रांनो. अशाच रोजगारासंदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.